आज आंतरराष्ट्रीय योगा दिन. या आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या संपूर्ण भारतातील माझ्या बंधू भगिनी आणि बालगोपाळांना खूप खूप शुभेच्छा. आज संपूर्ण भारतामध्ये योगा दिन साजरा केला जातो. आपल्या देशाचे पंतप्रधान योग यांनी योगाला प्रोत्साहन दिलं आणि योगाचे फायदे लोकांना समजून सांगितले आणि त्याचा परिणाम असा झाला की संपूर्ण देशामध्ये आज ज्या त्या इकडे तिकडे योगा दिन साजरा केला जातो. योगामुळे मला स्वतःलाच खूप फायदा झालेला आहे आणि योगामुळे नुसती शारीरिक क्षमता नाही तर बौद्धिक क्षमता सुद्धा वाढली जाते. याचं सर्वात उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आपल्या देशाचे जे जगद्गुरू आहेत narendramodi साहेब, आदरणीय narendramodi साहेब. आपण पाहिलं असेल, अनेक वर्षापासून त्यांनी पंतप्रधान पद सांभाळलं, पण ते कधी आजारी पडले नाही किंवा त्यांनी कधी सुट्टी घेतली नाही. असे आपले पंतप्रधान यांच्याकडे जर नीट पाहिलं तर आपल्याला वाटणार नाही की पंच्याहत्तर सुमार पंच्याहत्तर वर्षापर्यंत आता ते साधारणतः त्यांचं वय जात आहे, तरी पण अगदी सोळा वर्षाच्या मुलासारखी त्यांची ऍक्टिव्हिटीज असते. यापूर्वीचे जेवढे पण पंतप्रधान होते, कोणी हॉस्पिटलला ऍडमिट असायचं, कोणी आजारी असायचं, परंतु जगाची भ्रमंती करणारे आमचे जगद्गुरू आदरणीय मोदी साहेब हे कधी आजारी पडले नाही किंवा त्यांनी कधी सुट्टी घेतली नाही. तर यांचा एक आदर्श म्हणून संपूर्ण भारतीयांनी घ्यावा आणि आज योगा दिनापासून योग करायला सुरुवात करावी अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो. शारीरिक क्षमता वाढवण्यासाठी आणि बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी योग हा गरजेची गरज आहे आणि हे आपण केली पाहिजे.